सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही गावगेट दौरा सुरू केलेला आहे गावगेड दौरा सुरू करत असताना कर्जत आपण दोनशेहून अधिक बैठका भ्रमणशेट घेतलेल्या आहेत चार दिवसापासून आम्ही खालापूर तालुक्यामध्ये गेलो खालापूर तालुक्यात सुद्धा बावीस बैठका आम्ही चार दिवसामध्ये घेतल्या लवकरच खलापूर तालुका पूर्ण होईल आज कर्जत शहराची बैठक आहे कर्ज शहराची बैठक पूर्ण होईल खोपरुडी शहर आणि माथेरान बाकी आहे तेही लवकरात लवकर पूर्ण होईल पण भलेशभाईंनी सांगितल्याप्रमाणे कर्जत तालुक्यामध्ये मी पत्रकार बांधून आवर्जून सांगेल का जो हजार कोटीचा या मतदारसंघामध्ये निध निधी आलाय त्या विकास शोधण्यासाठी आम्ही प्रत्येक गावात जातोय प्रत्येक शेवटच्या गावात जातोय प्रत्येक काडकोपऱ्यात जातोय कविता या गादा बस प्रत्येक गावात जातोय गावात जाऊन निधी पण आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय आणि विकास पण शोधायचा प्रयत्न करतोय पण आम्हाला मला वाटत या, या दोनशे अडीचशे बैठकांमध्ये अडीचशे गावांमध्ये जात असताना आम्हाला विकास नावाचाही कोणी माणूस भेटला नाही आणि निधी नावाची कोणी महिला भेटली नाही मी पत्रकार बांधूंच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो जो तालुक्यामध्ये विकास झालाय तो विकास जनतेसाठी झालाय का तो विकास स्वतःसाठी झालाय तो खरा अर्थाने शोधण्याची आता वेळ आलेली आहे आपण सर्वांनी बघितला असेल निवडणूक लढवल्यानंतर लोकांच्या माध्यमातून लोकांच्या मतावर जवळ आपण निवडून येत असतो लोकांनी निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांची कामं करायची असतात खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांना न्याय द्यायचा असतो खऱ्या अर्थाने लोकांना आपण प्रत्येक गावात जाऊन विकास करायचा असतो तोच विकास खऱ्या अर्थाने आम्हाला बघायला मिळाला नाही त्याचीच खंत मोठी आम्हाला आहे तीन दिवसापासून आपल्या कर्जत तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय पडत होता आम्ही सर्वजण त्या उल्हासली नदीच तो पुराची जी पाहणी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं सांगत असताना आपल्या राष्ट्रवादी कार्यालयाच्या समोरचा जो हा गटर आहे हा कर्जतचा कर्ज शहराचा मुख्य गटर आहे त्या गटाच्या माध्यमातून आपल्या नदीला येणारे जे सांडपाणी असेल कचरा असेल तो नदीमध्ये जात असतो नदीमध्ये गेल्यानंतर पावसाळी ठीक आहे तो वाहून जाऊ शकतो परंतु ज्या आमदार साहेबांनी या गटाराच्या खाली जो आठ फुटाचा बंधारा घेतलाय तो आमदार आमदार साहेबांनी घेतलेला बंधारा नक्की सुशोभीकरणासाठी घेतलाय की कर्जतमध्ये मध्ये वाढवण्यासाठी वाढवण्यासाठी घेतलाय हे आपल्याला त्यांनी स्पष्ट केलेलं चांगलं नाही जर एखादं काम त्यांनी केलं असेल जर त्यांनी एखादा विकास केला असेल जर तो चांगला विकास असेल तर चांगल्या विकासाला आम्ही नेहमीच त्याला पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे पण आपण सर्व सुद्धा मंडळी आहात माझे पत्रकार बंधू इथे आहेत मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या जनतेला सांगू इच्छितो जर कर्जतमधून बदलून येणारा जे गटार आहे तीस पस्तीस हजार लोकसंख्या हे कर्जत शहर आहे या कर्जत शहरात येणारा जो निचरा असेल कर्जत शहरामधून येणारे सांडपाणी असेल हा कचरा असेल हा जर अडकला आणि त्यानंतर निर्माण झाली तर त्याला जबाबदार फक्त आमदार आणि प्रशासन असेल हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो विकास करत असताना फक्त विकास स्वतःसाठी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं इथे अतिक्रमण झालंय तिथे अतिक्रमण झालंय व अतिक्रमण जर झालं असेल तर आपला हात अतिक्रमण तुम्ही तोडून टाका अतिक्रमण कोणी केलं हे आपल्याला माहिती आहे गावकीची पारंपरिक वीर असली बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही गावातल्या गुरुसरणीवर रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही फरकशा जागेमध्ये रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही ग्रामपंचायतीचा तलाव घरामध्ये घेण्याचं आम्ही काम केलेलं नाही मग ही जे अतिक्रमण आहेत ह्या अतिक्रमणापासून सुरुवात करावी आणि तालुक्यातल्या अतिक्रमणाला आपण सुरुवात केली तर आमचाही तुम्हाला पाठिंबा असेल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो <laughs> लोकांना फक्त दडपशाही करायची लोकांच्यावर अन्याय करायचा लोकांना घाबरवून ठेवण्याचं काम करायचं साडेचार वर्षामध्ये आपण बघितलं असेल साडेचार वर्षामध्ये विकास करताना कुठल्याही कार्यकर्त्याची करता आठवण झाली नाही कुठल्याही कार्यकर्त्याला जवळ घेण्याचं काम केलं नाही आता आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला बनवून घेत आहेत तू आमच्या पक्षात मी दोन कोटी रुपयाचं काम देतो तू आमच्या पक्षात आहे तुला मी हे करतो तू आमच्या पक्षात आहे मी तुला ते करतो अरे बाबा पाच वर्ष तुमचा कुठे हात धरला होता का पाच वर्ष तुम्हाला काही करता आलं नाही तुम्ही सक्षमपणे फ्रॉड करलेले आमदार आहेत आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून बघितलेलं आहे पाच वर्षामध्ये तुम्हाला तुम्हाला माहिती आहे मी म्हंटल आपण सांगू इच्छितो पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक सुद्धा सभा आपण सर्वांनी बघितलेलं आहे पाच वर्षामध्ये आमसभा झाल्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या शेतकरी बांधवांना शेवटच्या खऱ्या आवाज उठव खऱ्या कुठल्याही प्रकारचा कर्ज आपला अधिकार झालेला नाही आपण सगळ्यांनी बघितलेला आहे आता आपल्या माझ्या विश्वास आहे कुठल्याही आमिषाला बली पडणार नाही कुठल्याही कामाला बली पडणार नाही तुमच्या कुठल्याही दादागिरीला बळी पडणार नाही जेव्हा तुम्ही दादागिरी कराल तेव्हा आम्ही सुद्धा लोकमान्य टिलकांचा विटेचे उत्तर आम्ही दगडाने दिल्याशिवाय राहणार नाही तेही मी या ठिकाणी आपल्याला जाणून दिलं कार्यकर्त्यांनी फक्त आपण एक दिशेने राहण्याचं काम करा तुम्हाला जी ताकद लागली ती ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल आपण बघितलं असेल ही कर्त सरकार महातगिरीची निवड झाली आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरकारचे अध्यक्ष आमचे चित्रबाप्पा बंडवला आहे त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना तेराच्या तेराशी निवडून आणण्याचं आपल्या आघाडीने काम केलेलं आहे तिथे त्याला एक खातं सुद्धा उघडता आलं नाही इकडून तिकडून धावण्याचं काम केलं पैसे दाब पैसे पैशाचे ता आम्ही दाखवण्याचं काम केलं पोसळी गावातले आमचे बाळू शेट ठरवे असतील त्यांना पाळण्यासाठी अचोनाच प्रयत्न केले पण बालू सुद्धा बालू शेठ चोरवे सुद्धा कच्च्या गुरुचे नाहीत त्यांनी अनेक वर्ष राजकारणाला सामोरे गेले तर अनेक वर्ष त्यांनी पावसाले बघितले अनेक नदीच्या पाया त्यांनी बघितलेलं आहेत पुढच्या काळामध्ये त्यांनी सक्षमपणे त्या गावामध्ये काम करत असताना मोठ्या संख्येने त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे माझ्या सहकार बंधूंनी ज्या भातगिरीमध्ये सर्व माझे वडील आहेत सर्व वडील मोठा विजय मिळवला आहे मी त्यांचा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आपण आज आहे आपल्या सरपंच उपसरपंच झाला त्यांचा खऱ्या अर्थाने आपण सन्मान करणार आहोत आमच्या कविता काही शिव आहेत त्यांनी मागची मला वाटतं दोन हजार चौदाची बाराची जिल्हा परिषद घडवली होती अगदी दोन दोनशे मतांनी त्यांचा पराभूत झाला होता ताई तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पुढच्या काळामध्ये पूर्ण होतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या तुम्हाला जरी मी कविता ताईंच्या मी बराच दिवस कॉन्टॅक्टमध्ये आहे कविता ताईंच माझं चांगलं संबंध आहेत घरातलं संबंध आहेत भगवान शेठ असेल मी असेल अनेक वेळा त्यांच्या घरी जातो आम्ही अख्खा त्यांच्याकडे जेवण करतो परंतु कविता ताईंनी काही दिवसापूर्वी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला होता पण कविता ताईने बघितलं तिथली जी परिस्थिती आहे तिथली जी हुकुमशाही आहे त्या हुकुमशाहीचा हे आपण बघितलं आज कविता ताईंनी पुन्हा सर्वांच्या मंडळीच्या माध्यमातून तुमच्या सर्व सर्व लोक आज पुन्हा आपल्या सहकारी प्रवेश करतात मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन <laughs> काम करत असताना जो हजार कोटीचा विकास आहे तो विकास शोधण्यासाठी पत्रकार बंधू तुम्हाला एक दिवस माझ्या बरोबर लागेल मी आपली व्यवस्था चांगल्या पद्धतीने करेन तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला गाडी घोडी घेऊन जाईल ज्या ज्या रस्त्यावर आपण जाऊ त्या त्या रस्त्यावर उभी राहून मी फक्त तुम्हाला विकास दाखवीन आपण तू विकास तिथे खोदून बघू अजून विकास काय आपण तिथे निधी खोदून बघू तुझा निधी मिळते काय अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल आपण बघितलं असेल या तालुक्यामध्ये हुकुमशाही बघितली असेल मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डन समोर झालेला जो हल्ला बघितला असेल जे आपल्या माथेराचे नगराध्यक्ष आहेत तर नगराध्यक्ष सारख्या माणसाला आयझ आढळून मारण्याचं काम केलं जे आपल्या तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती होते ते पंढरी लावताना मारण्याचं काम केलं आज जो प्रोजेक्ट पडतरी ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे त्यामध्ये आपसा आपांडण लावून देण्याचं काम केलं एकाचा पाय थोडा लावणं दुसऱ्याला जेलमध्ये देऊन टाकलं म्हणजे आपल्या आज प्रोजेक्ट कसा येईल हे काम करण्याचं या आमदारांनी काम केलं आहे आपण सर्वांनी बघितलेलं आहे जेव्हा आपण जेव्हा विकास करत असताना तालुक्यातल्या सोबत घेऊन जात असतात आपली ही संघटना मजबूत करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो अशोक शेट असतील भगवान शेट असतील भरतभाई असतील खरीदा असतील आपण सर्वजण प्रत्येक गावात जात होतो प्रत्येक गावामध्ये आपलं स्वागत होत होतं आपला फक्त हेतू एवढाच होता प्रत्येक गावात गेलं पाहिजे आपल्या शेवटच्या महिला भगिनीला भेटलं पाहिजे आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भेद सांगितली पाहिजे त्यांची भूमिका काय ते आपण समजून घेतलं पाहिजे आपण पुढच्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढवायची त्यासाठी त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे आपण प्रत्येक गावाच्या असणारी सर्व कार्यकर्त्यांचं भर धरून प्रेम आपल्याला मिळालेलं आहे थोटे साहेब आपण काम करत असणार कर्थ मर्यादित काम न करता खालापूर तालुका असेल खोके शहर असेल माथेरान असेल नेरळ असेल या सर्वांना घेऊन विकास करण्याचं काम करतोय आपल्याकडे तीन वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं पक्षाचं सुद्धा पद नाही आहे प्रशासनासाठी कुठलं पद नाही आहे पण कार्यकर्त्यांना छोटी मोठी कामं देण्याचा मी प्रयत्न करतोय कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं मी काम करतोय कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेण्याचं काम कर करत नाही जी टक्केवारी घेतात त्याला पुढच्या काळामध्ये टक्केवारी प्रमाणेच काम होणार आहे हे आपण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो आपण सर्वजा एक भयभीत आहात तर आता येणारी जो निवडणूक आहे ही निवडणूक सुद्धा भाऊ कशी लढवणार आहे या निवडणुकीमध्ये महा महायुती आहे महायुतीच्या विरुद्ध महाविकास आघाडी आहे पण मी आपल्याला सांगू इच्छितो आपल्या सर्वांच्या ताकदीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या मेहनतीने आपण ही निवडणूक लढवणार आहे आणि लढवून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जी जिंकण सुद्धा आहे हे आपल्याला मी तर आश्वासित करू शकतो कारण काम करत असताना अनेक वर्ष आपण पाच वर्ष यांचं सर्व ऐकून घेतलं यांच्या दादागिरीला दा आपण सहन केली पण यापुढे यांची दादागिरी आपण सहन केली जाणार नाही ना हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे जिथे जिथे कार्यकर्त्यांना जी अडचण निर्माण होईल त्यांना पाठिंबा देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे पाठिंबा पूर्णपणे त्यांना पाठिंबा देण्याचं काम करेल कारण काम करत असताना अनेक वेळेला आपण बघितलेलं आहे आपण विकास करत असताना अनेक वेळेला आपण बघितलेलं आहे आपल्याकडे मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होतो दोन हजार सतराला मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली दोन हजार वीस ला जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झालो उपाध्यक्ष झाल्यानंतर आपण फक्त आपल्या जिल्हा परिषद मर्यादित काम नाही केलं तर भगवानशिरा आपण पूर्ण तालुक्यामध्ये गेलो पूर्ण मतदारसंघामध्ये गेलो प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम केलं विकास करत असताना आपण तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या समाजाचा आहे हे न फक्त आपण खऱ्या अर्थाने विकास करत राहिलो आपण सर्वांनी बघितलं असेल आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी भूमिका आहे मोठा भ्रष्ट आहे खलापूर तालुक्या आपला लगत असताना आपल्या मतदारसंघातला था। खलापूर तालुका आहे खलापूर तालुक्यामध्ये आम्ही भेटत असताना खलापूर तालुक्यामध्ये आम्ही गावपेठ करत असताना अनेक गावामध्ये आम्ही आम्ही गेलो तिथे अनेक तरुण आम्हाला भेटले तरुणांनी आम्हाला सांगितलं भाऊ कंपनी आमच्याकडे आहेत पण ग्रामस्थांना स्थानिकांना प्राधान्य नाही आहे तिथे आमदारांचा ठेका आहे आमदारांच्या भाषेचा ठेका आहे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत सर... तिथे त्याला कमिशन लागतं आपल्या कुठल्याही माणसाला तिथं काम नाही आहे मागच्या काळात बाबूशे पोटे असतील तरी मला एक फोन केला भाऊ तुम्ही काय करताय त्याला तुम्हाला यावं लागेल मी म्हटलं काय झालं भाऊ आमच्या छत्तीशी मध्ये तीन तीन ठिकाणी लोक आणि तरुण उपोषणाला भेटल्यात मी म्हणतो त्याचं कारण काय कारण स्थानिकांना रोजगार नाही स्थानिकांना कुठल्याही प्रकारची नोकरी नाही स्थानिकांना कुठल्याही प्रकारचं सामावून घेत नाही आम्ही अनेक ठिकाणी गेलो रोजगार उपोषणाला भेट गेली नंतर आपण निमको कॅन कंपनीमध्ये गेलो त्या कॅन कंपनीमध्ये असेल निमको कंपनी असेल निमको कंपनीवाल्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार आहेत म्हणून निमको कंपनीमध्ये आमदारांची युनियन लावण्यासाठी त्यांनी काम केलं शंभर कामगारांनी त्या फॉर्मर सहाय्य केला शंभर कामगारांनी त्या कंपनीची युनियन लावली युनियन लावल्यानंतर आपण काय झालं तिथं स्थानिकांना पहिला यांची युनियन झाली यांचं चांगला बस बसल्यानंतर यांचा जर जो काही पॅकेज ठरल्यानंतर स्थानिकांना पहिलं बाहेर कामावर बाहेर काढले अशा पद्धतीने अशा पद्धतीचा हा सुरेंद्र विकास आहे तो विकास आपण शोधा म्हणजे आपल्याला सापडेल शोधला नाही तर सापडला ना नाही कारण आज मला दैव माझं घर इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे मला इथून दोन मिनटात मी घरी जायचो इथं आता मला घरी झाला घरी जायला मला एक चुकवत चुकवत जायला लागतो त्या त्या रस्त्यावर हे करोड रुपये टाकलेत मग त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे हजार कोटीचा तरी निधी खरंच टाकला असेल तर मग त्यांना त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे परंतु ते ऑडिट करून अभिनंदन करणं गरजेचं आहे खऱ्या अर्थाने कोण कॉन्ट्रॅक्टर होते खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने कामं झाल्यात ती योग्य दर्जेची कामं आहेत की नाही बरंच बहिणी सांगितल्या पद्धतीने अंधेरी डांबरची योग्य होती का मग जर चार महिन्यापूर्वी केलेला रस्ता जर एका पावसाच वाहून जातोय मग तो रस्ता खऱ्या अर्थाने बरोबर होता का त्याचं काम योग्य पद्धतीने झालंय का त्यासाठी प्रशासनाला जर पुढच्या काळात पुढच्या काळामध्ये आपल्याला जाब विचारणं गरजेचं आहे अनेक वेळा रस्ते केले असतील वर्षातून एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा कार्पेट टाकण्याचं काम होतंय अनेक वर्ष आपण बघतोय हे आता आपण बघितलं असेल समोर मेन रस्ता हे अमराई टू रॉयल गार्डन इथे अनेक खड्डे भरलेले आहेत पडलेले आहेत ते आता भरण्यास करत आहे हा बंधारा आहे त्या बंधाऱ्याचा खर्च जर आपण बघितला असता तो खर्च त्याच्या संरक्षण भेटीला टाकला असता तर कर्जमध्ये येणारं पाणी असेल कोथमनगरमध्ये येणारे पाणी असेल ते पाणी कदाचित आपल्या कोथमनगरमध्ये आलं नसतं विशाल अपार्टमेंट सारख्या माणसाकडे अपार्टमेंटमध्ये सुद्धा गेलं नसतं आपण सर्वांनी बघितलं पत्रकारांनी मला प्रश्न विचारला परवा भाऊ तुमच्या कार्यालयामध्ये पाणी गेलंय का बोल मला माझ्या कार्यालयाची परवा नाही आहे माझ्या कार्यालयामध्ये पाणी गेलं तरी चालेल परंतु माझ्या घरी एखाद्या कुटुंबाच्या एखाद्या मध्ये एखाद्या शेवटच्या माणसाच्या घरामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे यासाठी आपण घेणं गरजेचं आहे मी जनतेसाठी काम करतो मी जनतेचा विचार करतो जनतेला बरोबर घेऊन आपण विकास केला पाहिजे मनमानी करून विकास करून फायदा नाही शुशुभीकरणाच्या नावाखाली फक्त आपण विकास करायचा तो विकास फक्त विकास न करता बकास करून घ्यायचा किती करोडची कामं केली किती करोड आपल्या घरी गेले काहीतरी सांगितलं त्याच पद्धतीने यांचा विकास चाललाय आणि हा विकास शोधून काढण्याचं काम करणार आहोत आणि जो विकासासाठी त्यांनी जो निधी टाकलाय ते निधीचं काम योग्य रीतीने झालंय की नाही ते कोणी केलंय ते कसं झालंय ते पुढच्या काळात जात विचारण्यासाठी मी स्वतः जर लवकरात लवकर मी माहितीचा अधिकार टाकणार आहे माहितीच्या अधिकारी सगळी माहिती मागणार आहे त्यांनी मला जर योग्य माहिती मिळाली नाही तर मी इथे कर्जतच्या जिल्हा चौकामध्ये आमरण उपोषण करणार आहे जनतेचा विकास खऱ्या अर्थाने झाला पाहिजे जनतेने आपल्याला निवडून दिलेला आहे जनतेने मत नक्की दिलेला आहे मग जनतेचा विकास खऱ्या अर्थाने करणं गरजेचं आहे आणि पुढच्या काळामध्ये दोन तास द्यावेत पूर्ण कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल पूर्ण तालुक्यामध्ये आपण फिरू तिथे जिथे विकास तुम्हाला बघायला मिळेल तिथे तिथे तुम्हाला मी तुमचं अभिनंदन त्यांच्या माध्यमातून करेल कारण पत्रकार म्हटलं की एक आमचा लोकशाहीचा तिसरा स्तंभ चौथा चौथा स्तंभ आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि आपल्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आपण जो खरा अर्थानं जो विकास आहे तो विकास कसा झाला तो, तो आपण शोधण्याचं काम करू आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे आपल्या सत्कारमोर बातगींना निवडून आलेल्या सर्व संचालकांचा सत्कार करायचा आहे त्या जे बाजगिंमध्ये निवडून आले असतील त्या सर्व संचालकांना मी आज या बैठकीच्या माध्यमातून सांगेल आपण या बादगीवर चांगल्या पद्धतीने आपलं काम करून घ्यावं मंडळी साहेब आपले सहकार क्षेत्राचे अध्यक्ष आहेत आप्पा आपण सर्वांना न्याय झाला असा मला विश्वास आहे पुढच्या काळामध्ये जे शेतकरी बांधव आहेत शेतकऱ्यांचं मला वाटतं तीन चार आपल्या भारतीय सोसायट्यांचं काहीतरी अनुदान आलेलं नाही त्या अनु अनुदानासाठी आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आदरणीय तटकरी साहेब असतील आपले सहकार मंत्री वंशी साहेब असतील यांच्याकडे जाऊन त्यासाठी सुद्धा आपण मागणी करणार आहोत आणि तुम्ही जे सांगाल ते तुम्हाला सहकार्य दिलं जाईल आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत कविता नाही तुम्ही आज प्रवेश करणार आहात तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देईन तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात तुम्ही मला छोटा भाऊ म्हणून माझ्यावर विश्वास टाकला आहे तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहील असा या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो आणि आपण सर्व जणता आलात मी सर्वांना मना सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी